हदगाव तालुक्यातील कोपरा गाव हे पुनर्वसित असून या ठिकाणी आमदार खासदार निधी 14व्या आणि 15व्या वित्त आयोग निधी मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला असून या योजनेचे गावातील नागरिकांना ग्लासभरही पाणी पिण्यासाठी न मिळाल्याने कोपरा गावातील जनता पिण्याच्या पाण्यावाचून ऐन उन्हाळ्यात हैराण झाली आहे.
कोपरा तालुका हदगाव गाव हे पुनर्वसित असून हे गाव केवळ शासन स्तरावर गट क्रमांक 62 मध्ये केवळ 4 एकरवर आहे. अन्य 8 एकरवर कोणताही नमुना नंबर 8 नाही. तेव्हा पंचायत समिती विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून कोट्यवधीचा निधी या ठिकाणी खर्च करण्यात आला. तशी बरीच विकास कामेही झाली, परंतु गट क्रमांक 62 मधील 8 एकरमधील मूळ मालक मयत असून त्यांच्या वारसांना खंडेराव राजा रंगराव यांचे नाव असून या ठिकाणी गट क्रमांक 62 मधील 8 एकर ही मूळ मालक यांच्या नावे असून याच 8 एकरमध्ये जलजीवन मिशन योजनेचे 57 लाख रुपयाचं काम केलं असून पुन्हा 1 कोटी 85 लाख रुपयाचा CC रस्ता केला असून कोट्यवधी रुपयांचा निधीचा चुराडा केला असून या ठिकाणी माजी सरपंच पंजाबराव सूर्यवंशी आणि त्यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्य यांनी हदगाव महसूल विभागाचे तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी होणारे काम अवैध कामाच्या तक्रारी केल्यात. तेव्हा तहसीलदार यांनी तात्काळ गावची माहिती घेऊन चालू असलेल्या कामाची चौकशी करण्याच्या सूचना दिल्या असल्याचे पंजाबराव सूर्यवंशी यांनी सांगितलं. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंता राठोड यांना काम कोणत्या ना हरकतवर करण्यात आले असल्याची विचारणी केली असता कनिष्ठ अभियंता राठोड यांनी आम्हाला संबंधित ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांना ना हरकत दिल्याचं सांगितलं असून या ठिकाणी कोपरा गाव हे गुत्तेदारांसाठी सोने की चिडिया झाली असून शासकीय निधी आणा आणि पैसे कमवा असा गोरखधंदा चालू केलाय. या ठिकाणी 1 कोटी 85 रुपयांचा CC रस्ता आणि 57 लाख रुपयांची जलजीवन मिशन योजना ही पूर्णपणे बोगस असून अद्यापही या योजनेचा पैसा पाण्यात जाणार, मात्र जनतेला एकही ग्लास पाणी मिळणार नाही. याची चौकशी नव्याने आलेल्या कर्तव्यदक्ष महिला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड आणि जिल्हाधिकारी नांदेड यांनी चौकशी करावी अशी मागणी केली. चौकशी न झाल्यास आपण नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सप्तमी गावकरी बांधव यांच्यातर्फे आमरण उपोषण करणार असल्याचं पंजाबराव सूर्यवंशी आणि माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्यांनी सांगितले. Balasaheb Khanzode, MCN news, Hadgaon.